Satyaketu Marathi, आवाज सत्याचा.
आरएसएसवर बंदी घालण्याची जोरदार मागणी. छत्रपती संभाजीनगरात आंबेडकरवादी कृती समितीचं तीव्र आंदोलन. छत्रपती संभाजीनगर शहराच्या मध्यभागात आंबेडकरवादी कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी आरएसएसवर बंदी घालावी या मागणीसाठी मोर्चा काढत निदर्शनं केली. आंदोलनादरम्यान घोषणाबाजी, पोस्टर्स आणि नारेबाजी करत कार्यकर्त्यांनी केंद्र सरकारकडे थेट सवाल उभा केला, देशात द्वेष पसरवणाऱ्या संघटनांवर कारवाई कधी होणार? मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून परिस्थिती नियंत्रणात आहे. पोलिसांनी सावधगिरीचा उपाय म्हणून परिसरात अतिरिक्त फौजफाटा ठेवला आहे. कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की संविधानाच्या मूल्यांविरुद्ध काम करणाऱ्या संघटनांवर सरकारने तात्काळ बंदी आणली पाहिजे.
Satyaketu Marathi, आवाज सत्याचा.